नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात शाखा उद्घाटन सोहळ्याची. V S पँथर्स युवा संघटन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष विनोद खटके यांच्या वतीने अहमदपूर तालुक्यामध्ये शाखा दौरा सुरू आहे. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद, कुमठा बुद्रुक, थोडगा, हाळणी, एस्तार, उजना या गावांमध्ये शाखा उद्घाटन करण्यात आलं. सामाजिक बांधिलकीसोबत आता राजकीय क्षेत्रात सुद्धा दबदबा निर्माण होत आहे. अहमदपूर तालुका अध्यक्ष आदित्य गुळवे, अहमदपूर तालुका उपाध्यक्ष रोहन कांबळे, शहराध्यक्ष दिनेश तिगोटे, शहर उपाध्यक्ष भीमराज परतवार, विनय लामतुरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, V S panther या संघटनेचा, V S panther या संघटनेचा, विनोदभाऊ खटकेंचा.